जय भीम नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. भारतीय बौद्ध समाजाचा सव्वीसावा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. कोल्हापुरातील जय पॅलेस सांस्कृतिक हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात संयोजक रंगराव पांडे, भंते यश कास्यपायन, भंते गोविंदो मानदो यांच्या हस्ते शाक्यवीर सुधीर पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाशिकचे सागर कांबळे, यानंतर उद्योजक दीपक भोसले, वसुंधरा मदाळे, अशोक साळुंखे, सागर कांबळे यांना धम्मधर तसेच मांगूर येथील अशोक विहाराला भंते धम्मानंद पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रास्ताविक मोहन गोखले यांनी केले.
नमो बुद्धाय, जय भीम. मी रंगराव पांडे, अध्यक्ष, भारतीय बौद्ध समाज कोल्हापूर. आज भारतीय बौद्ध समाज या संस्थेचा सव्वीसावा वर्धापन दिन सकाळपासून अतिशय उत्साहात साजरा झाला. कोल्हापूर जिल्हा आणि त्याबाहेरूनसुद्धा जवळपास सात आठशे लोक या कार्यक्रमात सामील झाली होती. हा कार्यक्रम धार्मिक स्वरूपाचा तर होताच होता, त्यामुळे भंत्यांचं धम्मदेशना वगैरे झालेली आहे आणि या कार्याबरोबरच धम्मकार्याला पुढाकार घेणारी काही जी मंडळी आहेत त्यांना आम्ही पुरस्कृत करून त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि या पुरस्कारामुळं एकूणच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत खूप मोठी धार्मिक चळवळ उभा राहण्यास मदत झालेली आहे आणि या अशा प्रकारच्या कार्यक्रमामुळं खूप मोठ्या प्रमाणावर त्यात वाढ होणार आहे. लोकांचं धम्माचरण वाटणं वाढणार आहे आणि बुद्धांना अपेक्षित जे काही बाबासाहेबांना अपेक्षित बुद्ध धम्माचं आचरण अपेक्षित आहे ते वाढण्यास मदत होणार आहे.
गेल्या सात ते आठ वर्षापासून बोधिसत्व या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामधले प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी निर्माण केलेले प्राचीन बौद्ध स्तूप, स्मारक, विहार, लेण्या शोधण्याचं काम करीत आहे आणि या कार्याला कुठेतरी सन्मान देण्यासाठी भारतीय बौद्ध समाज कोल्हापूर यांच्या वतीने जो आज धम्मधर जो पुरस्कार जो आहे, शाक्यवीर जो पुरस्कार जो आहे तो पुरस्कार देऊन सन्मानित केला गेला आहे. आणि या ठिकाणी मला आनंद होत आहे हा सत्कार स्वीकारताना, कारण की ज्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो आहे त्यांचे देखील खूप महान कार्य जे आहेत, खूप जे सत्कर्म जे आहेत त्यांच्या हातून देखील घडले आहेत. तर हा जो पुरस्कार आहे मला पुढील वाटचालीसाठी प्रेर प्रेरणा देत राहील आणि या ठिकाणी मी भारतीय बौद्ध समाज कोल्हापूर यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
जय भीम, नमो बुद्धाय. मी धम्ममित्र सागर कांबळे, सादळे मादळे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आज भारतीय बौद्ध समाज या संस्थेच्या वतीनं धम्मधर पुरस्कार हा मिळालेला आहे. हा पुरस्कार धम्म प्रचार आणि प्रसाराचं काम करणाऱ्या अनेक उमद्या तरुणांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार हा माझ्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्यागत असं मला फील होत आहे. आज धम्मधर म्हणून हा पुरस्कार जाहीर होत आहे आणि तो मला मिळालेला आहे. त्याबद्दल मी भारतीय बौद्ध महासमाज यांच्या विश्वस्तांचं खूप खूप आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रसार करत आहे त्याच्या अधिक पती पटीनं येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत राहीन आणि हा पुरस्कार मी तमाम मला जी मदत करणारी, जी कल्याण मित्र देणारी जे धम्मबंधू आहेत त्या सर्वांना मी अर्पण करत आहे.
आज या ठिकाणी भारतीय बौद्ध समाज या संघटनेच्या वत वतीनं मला या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला. खऱ्या अर्थानं ही संघटना गेली सव्वीस वर्ष अविरतपणे बौद्ध धर्माचं काम या खेडोपाडी समाजामध्ये, ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये प्रामुख्याने करत आहे. खऱ्या अर्थानं धम्म वाढवण्याचं काम या संस्थेने केलेलं आहे आणि ह्या एवढ्या मोठ्या संस्थेचा एक पुरस्कार मला मिळतो आहे. खऱ्या अर्थानं माझ्यामध्ये एक नवी चेतना, प्रेरणा आणि माझ्यामध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन खऱ्या अर्थानं नव्यानं तयार झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं समाजाप्रती आपण आता खऱ्या अर्थानं काम केलं पाहिजे. आपल्या फार मोठी जबाबदारी आहे. या संस्थेनं हा पुरस्कार देऊन आपल्यावर जबाबदारी फार मोठी दिलेली आहे आणि ही ज जबाबदारी घेऊन मी समाजामध्ये बौद्ध धम्माचं तळागाळामध्ये काम करण्याचं इच्छाशक्ती मी आता आजच्या दिवसापासून माझी वाढलेली आहे आणि खऱ्या अर्थानं बौद्ध धम्माचं काम करत असताना एक मला ऊर्जा मिळेल, प्रेरणा मिळेल आणि ती ऊर्जा प्रेरणा समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत बौद्ध समाज हा नेमका काय आहे, दुःखापासून कसं मुक्त झालं पाहिजे आणि आपलं कुटुंब कसं सुखी समाधानी राहिलं पाहिजे या दृष्टीने मी प्रयत्न करीन. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. जय भीम, जय बुद्ध.